रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
विद्यमान खासदार, माजी मंत्री व भीमशक्ती संघटनेचे संस्थापक माननीय चंद्रकांतजी हंडोरे यांची कन्या प्रज्योतीताई हंडोरे यांची गोवा प्रदेश महिला काँग्रेससाठी AICC All India Congress Committee निरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. या निमित्ताने त्या काल श्रीरामपूर तालुक्यात आलेल्या असताना सर्वप्रथम त्यांनी श्रीरामपूर रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर भीमशक्ती संघटना अहिल्यानगरच्या वतीने त्यांचा जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, राज्य उपाध्यक्ष भाऊसाहेब साठे आणि महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच मुंबई महापालिकेच्या नगरसेविका संगीताताई हंडोरे यांचाही या प्रसंगी सत्कार करण्यात आला. त्यांच्या हस्ते श्रीरामपूर येथील भीमशक्ती संघटनेच्या कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. यावेळी मार्गदर्शक करताना प्रज्योतीताई म्हणाल्या की भीमशक्ती संघटनेचे संस्थापक खासदार चंद्रकांतजी हंडोरे हे संघटनेतील प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आत्मविश्वासाने काम करावे. सध्याच्या काळात मागासवर्गीय समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. विशेषतः ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये संख्या वाढलेली दिसते. अशा घटनांकडे गांभीर्याने लक्ष देऊन समाजाच्या प्रश्नांवर उपाययोजना करण्यासाठी संघटनेने अधिक सक्रिय राहिले पाहिजे. त्यांनी पुढे सांगितले की संघटनेच्या बळकटीसाठी आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत. त्यामुळे संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत समाजासाठी लढा उभारावा. या कार्यक्रमात सुदाम सरोदे, सिमोन जगताप, अनिल गायकवाड, रोहिणीताई बनसोडे, अंबादास निकाळजे, विशाल तोरणे, प्रशांत भोसले, सोमनाथ पटाईत, अमोल गायकवाड, सनी बारसे, जॉन रणवरे, संदीप रणवरे, रोहित साठे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.